जमिनीच्या वादातून अपहरण करून त्यांची हत्या केल्याची घटना शहापूर तालुक्यातील प्रधानपाडा कुकांबी इथं घडली आहे. काल संध्याकाळी शहापूर तालुक्यातील प्रधानपाडा इथं राहणारा रामदास चंदर गोरखणे, वय 47, याच्या घरी जाऊन बोलेरो गाडीत घेऊन गेले होते. रात्री उशिरापर्यंत वडील घरी आले नाहीत म्हणून नातेवाईकांच्या मदतीनं शोधण्यास सुरुवात केली असता मुंबई नाशिक महामार्गावर कुंकबा रस्त्यावर समृद्धी महामार्गाच्या बाजूला रामदास गोरखणे हे रात्री 3 वाजता पडलेल्या अवस्थेत आढळून आले. रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. नातेवाईकांच्या सांगण्याहून सुनील निमसे, राहणार उंबरखान, च्या बोलेरो जीपमधून माझ्या वडिलांना घेऊन गेले होते. सुनील निमसे यास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणखी तिघांचा शहापूर पोलीस शोध घेतात. तर रामदास गोरखणे यांचा मृत्यू नेमका कोणत्या शस्त्राने केला याकरता मृतदेह शवविच्छेदनासाठी फॉरेन्सिक लॅब मुंबई जे जे इथं पाठवण्यात आला. शहापूर पोलिसांनी पथक तयार केलं असून फरार आरोपींचा शोध सुरू केला. Breaking News Marathi, Shahapur.